महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्येष्ठ निष्ठावंत रणरागिणी सौ सुप्रिया दळवी यांचा प्रचंड मतांनी विजय झाला आहे. ज्येष्ठांचा विश्वास विजयाकडे गेला. सुप्रियाताईंनी वर्षानुवर्षे केलेल्या अथक प्रयत्नांनी हा यशस्वी परिणाम मिळवला. लोकांनी त्यांच्या कार्याला दाद दिली आणि प्रचंड मतदान केले. हे विजय आमच्या सेनेच्या आदर्शांचा आणि संघर्षाचा खरा ठसा आहे.
आज मला या 205 मधून उमेदवारी मिळाल्यानंतर माझ्या सर्व मनसैनिक, शिवसैनिक सगळ्यांनी अहोरात्र मेहनत करून आज माझी ही सीट चांगल्या मताधिक्याने निवडून आलेली आहे आणि माझ्या इथे पैसा हरला आणि मराठी माणूस जिंकलेला आहे. निष्ठा जिंकली.
मराठी माणूस पण जिंकला.
मराठी माणूस.
काय काय बोल बोल.
लीडने तुम्ही विजयी झालेले आहे. कसं बघता या विजयाकडे, थोडंसं वर्णन करा.
मला खूप आनंद झालेला आहे आणि हा विजय माझा नसून माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे, माझ्या पदाधिकाऱ्यांचा आहे. जे जे ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचा हा विजय आहे, हेच मी या ठिकाणी सांगेन.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची जी सभा झाली शिवाजी पार्कवरती, निर्णायक सभा ठरली.
हो, नक्कीच नक्कीच, ठाकरे ब्रँड.
थोडं बोला, थोडं सविस्तर बोला.
खूप निर्णायक सभा ठरली आणि त्यानंतर पूर्ण माहोल बदलून गेलेला आहे आणि मराठी माणूस जागा झाला आणि मराठी माणसाला न्याय मिळालाय.
ओके, मराठी अस्मितेचं राजकारण केलं गेलं असं म्हटलं गेलं विरोधकांकडून, या आरोपांना कसं उत्तर द्याल?
मराठीचं राजकारण बिलकुल केलं नाही आणि सगळी मराठी माणसं अगदी विश्वासाने बघत होते की ही दोन भाऊ कधी एकत्र येतील आणि मराठी माणूस त्यामुळे एकवटला होता आणि आज मराठी माणसांनी दाखवून दिलं की राजसाहेब आणि उद्धवसाहेब काय करू शकतात.
ओके, ज्याप्रमाणे महायुतीचं आव्हान होतं, तुम्हाला कुणाचं आव्हान होतं तुमच्या मतदारसंघात किंवा प्रभागात असं वाटतं?
कोणाचंच आम्हाला आव्हान नव्हतं.
ओके.
मॅडम, जनशक्ती विरुद्ध शिवशक्ती अशी एक लढाई यावेळी महापालिकेत पाहायला मिळाली, कसं बघता याकडे?
कसं बघणार, खरी गोष्ट आहे.
नाही नाही, पैशाचा महापूर पण बऱ्याच.
भरपूर माझ्या इथे तर पैशाचा महापूर भरपूर झाला, पण पैसा हरला आणि मराठी माणूस आणि मराठी माणसाची निष्ठा जिंकलेली आहे.
राजसाहेबांना काही म्हणायचं आहे, सांगायचं आहे, काही बोलायचं आहे?
कोणाला?
राजसाहेबांना.
मी राजसाहेब आणि उद्धव साहेबांना खरोखरच त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून आज या 205 मधून मला उमेदवारी दिलेली आहे. मी त्यांचे तर आभार मानेनच, पण सर्वात जास्त आभार मी नांदगावकर साहेबांचे मानेन, कारण त्यांनी एवढ्या विश्वासाने मला ही उमेदवारी या 205 मधून मिळवून दिलेली आहे. खरोखरच मी त्या राजसाहेब, उद्धव साहेब आणि युतीचे शिल्पकार नांदगावकर साहेब यांना मनापासून धन्यवाद देते. तसेच स्थानिक आमदार अजय चौधरी साहेब यांनाही, स्थानिक खासदार अरविंद सावंत आणि शिवसेना शाखा सचिव, शिवसेना सचिव सुधीर साळवी भाऊ आमचे, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईन. त्यांनी माझ्यावर जो, त्याचबरोबर उपाध्यक्ष नंदू चिले, माजी नगरसेवक दत्ता पोंगडे, माजी नगरसेवक दिलीप शिंदे, शाखा अध्यक्ष जयसिंग भोसले, माजी शाखा अध्यक्ष लता रहाटे, राजेश मोरे या आणि सर्व माझे शिवसैनिक, मनसैनिक आणि माझे मतदार राजा या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. माझ्यावर जो विश्वास ठरवलेला आहे तो मी सार्थ करून दाखवीन. 5 वर्षात तुमची कामं करीन अहोरात्र. यात एक बरी तिसुबाई माझा तुमचा विश्वास ढळू देणार नाही. मी या ठिकाणी एवढं बोलते आणि माझे दोन शब्द संपवते.
लालबाग, परळ, शिवडी हा जो मराठी टक्का आहे त्याच्यामध्ये बंडखोरी फार मोठ्या प्रमाणात झाली होती. तुम्हाला काय वाटतं, बंडखोरांना आसमान दाखवलंय ठाकरेंनी?
100% बंडखोरांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. इथे फक्त ठाकरे ब्रँडच चालतो, दुसरं काहीच चालत.